नमस्कार. महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पाऊस पडत आहे तर काही भागात उष्णतेचा कहर पाहायला मिळत आहे. मग महाराष्ट्रात मान्सून कधी येणार? गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या तापमानाचा पारा या आठवड्यातही असाच कायम आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज बुधवारपर्यंत उष्ण आणि दमट वातावरणासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. प्रादेशिक हवामान खात्याने सोमवारी ठाण्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता असल्याचं सांगितलं होते. केवळ मुंबईत सामान्य वातावरण राहण्याची शक्यता होती. हा इशारा अद्ययावत करून पुढील दोन दिवस उष्ण वातावरणाच्या शक्यतेचा प्रादेशिक हवामान विभागाचा अंदाज वर्तवलाय. बुधवार ते शुक्रवार या कालावधीत धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक किंवा तुरळक जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान मुंबईचे कमाल तापमान चौतीस ते पस्तीस अंशावर स्थिर राहत असले तरी आर्द्रता कमी नोंदवण्यात येत आहे. त्यामुळे उकाड्यात वाढ होत असून मुंबईकर घामाच्या धारांनी त्रस्त झाले. तसेच याशिवाय मुंबई, कोकणात काही ठिकाणांसह गुजरातमध्ये पाच दिवस उष्णतेच्या लाटसदृश व दमटयुक्त उष्णतेची स्थिती जाणवेल. त्यामुळे मुंबईकरांच्या त्रासात आणखी भर पडणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात आज बुधवारी हलका पाऊस, मेघगर्जनेचा पाऊस हजेरी लावू शकतो. अहिल्यादेवी नगर, पुणे, सातारा, जालना, बीड इथे पावसाची तुरळक शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूर, वाशिम, यवतमाळ किंवा तुरळक जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच गुजरात आणि उत्तर पश्चिम महाराष्ट्रात अँटी सायक्लोनिक स्थिती निर्माण झाली आहे. यातून बाहेर येणारे वारे तसेच सध्याचे वायव्य दिशेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे उत्तर मध्य महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला. तसेच मुंबई, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात उष्ण आणि दमट वातावरणामुळे एखाद्याला अस्वस्थ वाटू शकते असा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आला आहे.